प्रथमतः सर्वांना विनम्र जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर Arjun Jadhav माझ्या यूट्यूब मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या एपिसोड 11मध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बॉम्बे प्रांतिक विधान परिषदेवरील नियुक्ती आणि त्यांचे सामाजिक सुधारणा व शिक्षण यामधील योगदान याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक परिवर्तनाचे अग्रदूत आणि शोषित वंचितांच्या हक्कांचे रक्षण करणारे थोर विचारवंत होते. त्यांची डिसेंबर 1926मध्ये बॉम्बे प्रांतिक विधान परिषदेत सदस्य म्हणून नियुक्ती झाली. 1919च्या भारत सरकार अधिनियमाच्या तरतुदीनुसार अस्पृश्य वर्गाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी एक नामनिर्देशित सदस्याचा समावेश करण्यात आला होता. तथापि अस्पृश्य वर्गाच्या मूलभूत समस्या आणि हक्कांचे सक्षम प्रतिनिधित्व करण्यासाठी ही एक जागा अपुरी होती. त्यामुळे बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ब्रिटिश सरकारवर दबाव टाकला आणि सांगितले की अस्पृश्य समाजासाठी विधान परिषदेत अधिक सदस्य असावेत. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे सरकारला झुकावे लागले आणि 2 सदस्यांची निवड करावी लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर PG. Solanki हे ते 2 सदस्य की ज्यांनी अस्पृश्य वर्गाचे प्रतिनिधित्व केले. विधान परिषदेत प्रवेश मिळताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या तीव्र बुद्धिमत्ता, सखोल अभ्यास आणि तर्कशास्त्राच्या जोरावर सभागृहात लक्षणीय प्रभाव टाकला. त्यांचे अभ्यासपूर्ण चर्चा, तर्कशुद्ध विचारसरणी आणि समाजहिताचे प्रश्न मांडण्याची शैली यामुळे त्यांची राजकीय व सामाजिक प्रतिष्ठा झपाट्याने वाढली. विधिमंडळात केवळ उपस्थित राहण्यापुरते मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विषमता दूर करण्यासाठी आपला आवाज उठवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 24 फेब्रुवारी 1927 रोजी आपल्या पहिल्या विधान परिषदेतील भाषणात सन 1927-1928च्या अर्थसंकल्पावर स्पष्ट आणि प्रभावी विचार मांडले. त्यांनी अस्तित्वात असलेल्या महसूल प्रणालीवर कठोर टीका केली आणि शासनाच्या धोरणांमधील त्रुटी स्पष्ट केल्या. निष्क्रिय आणि अनुत्पादक खर्चावर त्यांचा आक्षेप होता, ज्यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा ताण येत होता आणि परिणामी वित्तीय तूट वाढत होती. त्यांनी शासनाच्या अशा खर्चाच्या धोरणांना विरोध केला आणि असा खर्च समाजाच्या विकासासाठी उपयोगात आणण्याची गरज व्यक्त केली.
शिक्षणाच्या विकासासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुढाकार नेहमीच होता. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी 23 जुलै 1927 आणि 1, 3 व 5 ऑक्टोबर 1927 रोजी बॉम्बे युनिव्हर्सिटी ॲक्ट दुरुस्ती विधेयक संदर्भात झालेल्या चर्चेत अत्यंत प्रभावी मुद्दे मांडले. विद्यापीठ ही केवळ परीक्षा घेणारी संस्था न राहता ती उच्च शिक्षण व संशोधनाचा केंद्रबिंदू बनली पाहिजे असे ठाम प्रतिपादन त्यांनी केले. या चर्चेत शिक्षणाच्या दर्जाबाबत चिंता व्यक्त केली आणि विद्यापीठाचा उद्देश फक्त पदव्या देणे नसून विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण, संशोधन आणि ज्ञाननिर्मितीच्या संधी उपलब्ध करून देणे असायला हवा असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच त्यांनी विद्यापीठाच्या प्रशासकीय व शैक्षणिक सुधारणांसाठी काही महत्त्वाच्या सूचना केल्या. प्राध्यापकांची गुणवत्ता वाढवणे, संशोधनाला चालना देणे, विद्यार्थ्यांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी प्रवेश व वसतिगृहाच्या सुविधांवर विशेष भर देणे इत्यादी सूचनांचा प्रामुख्याने समावेश होता. त्यांच्या विचारसरणीमुळे उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात व्यापक सुधारणा करण्याची नवी दिशा मिळाली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाचे महत्त्व पूर्णतः माहीत होते. समाजात उन्नती करण्यासाठी शिक्षण हा सर्वोत्तम मार्ग आहे यावर त्यांचा ठाम विश्वास होता. बॉम्बे प्रांतिक विधान परिषदेत त्यांनी शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणाच्या प्रश्नांवर जोरदार चर्चा केली. त्यांनी समाजातील विविध घटकांमध्ये शिक्षणाच्या संधींमध्ये असलेली तफावत दाखवून दिली आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी विशेष धोरणे राबविण्याची गरज अधोरेखित केली. समाजातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडे सरकारने दुर्लक्ष करू नये आणि त्यांच्यासाठी विशेष योजना राबवाव्यात असे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. याच अनुषंगाने त्यांनी काही ठळक मागण्या केल्या, त्या खालीलप्रमाणे होत्या. 1. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र निरीक्षण यंत्रणा, इन्स्पेक्टिंग एजन्सी असावी. 2. वंचित आणि दलित विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची निर्मिती करावी आणि त्यासाठी सार्वजनिक निधीचा उपयोग करावा. 3. शिक्षण क्षेत्रात गुणवत्ता वाढवण्यासाठी अध्यापन आणि संशोधनाचा दर्जा उंचवावा. 4. बॉम्बे विद्यापीठाच्या कार्यप्रणालीत सुधारणा करून ती अधिक लोकशाहीभिमुख व्हावी.
5. विद्यापीठांमध्ये सिनेट आणि अकॅडमिक काउन्सिल यासारख्या प्रशासकीय शाखांची निर्मिती करून शैक्षणिक धोरण विकसित करावे. आणि 6. विद्यापीठात रेक्टर हे नवीन पद निर्माण करून व्यवस्थापन अधिक सक्षम करावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बॉम्बे प्रांतिक विधान परिषदेमधील नियुक्ती ही भारतीय समाजाच्या परिवर्तनासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरली. केवळ राजकीय चर्चेपुरते मर्यादित न राहता त्यांनी समाजातील दुर्बल आणि उपेक्षित घटकांच्या न्यायासाठी आवाज उठवला. सन 1927-1928च्या अर्थसंकल्पीय चर्चेतील त्यांचे योगदान, शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि समाजातील विषमतेवर त्यांनी केलेली कठोर चिकित्सा ही त्यांच्या दूरदृष्टीचे आणि कणखर नेतृत्वाचे द्योतक आहे. त्यांनी शिक्षण, आर्थिक सबलीकरण आणि न्यायसंगत धोरणे यावर दिलेला भर आजही प्रेरणादायी ठरतो. त्यांच्या अथक परिश्रमांमुळे भारतीय समाजात परिवर्तनाची नवीन लाट निर्माण झाली आणि सामाजिक न्यायाची संकल्पना अधिक दृढ झाली. बॉम्बे प्रांतिक विधान परिषदेत त्यांचा सहभाग हा केवळ तत्कालीन राजकीय चर्चेचा भाग नव्हता, तर तो सामाजिक क्रांतीचा प्रारंभ होता. आज बस एवढेच. पुन्हा भेटूया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र व विचार समजावून घेऊया. जय भीम.